नमस्कार, आपण पाहत आहात Wedh Maharastracha YouTube news channel. सर्वांना नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बांधवांनो, मी कालपासून खूप खुश आहे, कारण काल सायंकाळी चौदा ऑगस्ट रोजी जमाबंदी विभागाच्या गट ब राजपत्रित संवर्गातील चोवीस अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्याचा जी आर शासनाने जाहीर केला आहे, शासनादेश जाहीर केला आहे. यानुसार माळशिरस येथील भूमी अभिलेख कार्यालयाचे उपअधीक्षक माननीय अशोक माने साहेब या ठिकाणाहून सातारा येथे त्यांची बदली करण्यात आलेली आहे. तर कोकणातून या ठिकाणी पूर्वीच मुख्यालय सहाय्यक म्हणून ज्यांनी काम केलं त्या संजय मडके यांची या ठिकाणी उपअधीक्षक या पदावर वर्णी लागलेली आहे. बांधवांनो, अधिकारी येतील जातील, परंतु या कार्यालयातील ज्या काही समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आहेत, त्या तशाच आहेत. त्रिसदस्यीय समिती ज्यावेळेस आमदारांच्या तक्रारीनंतर या कार्यालयामध्ये उपअधीक्षक प्रिया पाटील यांची चौकशी लागली होती, त्यावेळेस आम्ही पत्र दिलं होतं आणि सांगितलं होतं की अधिकारी किंवा कर्मचारी त्यांच्याकडील संपूर्ण पदभार काम पूर्ण केल्याशिवाय, चार्जमध्ये असलेली कामे पूर्ण केल्याशिवाय त्यांची बदली करू नका. मात्र त्रिसदस्य सम-, समितीने तसं काही केलेलं नाही. प्रिया पाटलांची बदली करमाळा येथे केली आणि झालं काय आपल्याला माहीत आहे. अनेक वर्षापासून एकत्रीकरणाचे प्रकरणे या कार्यालयाकडे पेंडिंगला आहेत. अनेक शेतकऱ्यांचे जे मोजणी केल्यानंतर हद्दखुणा कायम करायच्या असतात त्यासुद्धा संपलेल्या नाहीत. कोर्ट कमिशनची प्रकरणे तशीच आहेत, त्याच्यामध्ये काय बदल झालेला नाही. अनेक शेतकऱ्यांची प्रकरणेच गायब आहेत. या कार्यालयातील मूळ अभिलेख, अधिकार अभिलेख जो आहे, टिपण, फाळणी, शेतपुस्तक, गुणाकार बुक वगैरे जुने नकाशे, अ, स्कीमा, टिपणे, शिवकालीन मोडी भाषेतील अगदी हे दस्तऐवज गायब आहेत. याला जबाबदार कोण? दप्तर बंद की या कार्यालयातील खाजगी कॅन्डिडेट? वारंवार या ठिकाणी उपअधीक्षक साहेबांनी खाजगी कॅन्डिडेट ठेवल्यामुळे मूळ अधिकार अभिलेख या कार्यालयातून बऱ्यापैकी गायब आहे. त्याची तक्रार अद्यापर्यंत कुणी दिलेली नाही. दोन हजार अकराचा एक दावा होता, या ठिकाणी खाजगी कॅन्डिडेटच्या माध्यमातूनच, अ, काही कागदपत्र गहाळ झाल्याचं दावा कोर्टात चालला, केस चालली, त्याचा निकाल, अ, मध्यंतरी झाला. त्यामध्ये भूमी अभिलेखच्या वतीनंच सांगण्यात आलं की कागदपत्रे आहेत तशीच आहेत, त्यामुळे त्यात कुणालावर कारवाई न होता निर्दोष सगळे बाहेर निघाले. बांधवांनो, ही केस चालली, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आहेत, हे संपताना दिसत नाही. मानेसाहेबांच्या काळात सुद्धा बराचसा कारभार चांगला चालला असं म्हणता येणार नाही. या ठिकाणी जे भूसंपादन झालं त्या भूसंपादनामध्ये वेळापूर, धर्मपुरी, सदाशिवनगर असेल या मोठ्या गावांमध्ये अधिकार अभिलेखाचा वापरच करण्यात आलेला नाही. अ आलेख ज्या पद्धतीनं विचारात घेऊन भूसंपादन होणं अपेक्षित होतं तो विषयच या ठिकाणी झाला नाही. मन मानेल त्या पद्धतीनं या कार्यालयात अधिकाऱ्यांनी आपली मनमानी केली आणि शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे. आज मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे की या ठिकाणी मडके साहेब चार्ज घेणार आहेत, पण या सगळ्या गोष्टींचा त्यांनी विचार करावा. या ठिकाणी अभिलेख जो गायब आहे त्याची तपासणी झालेली आहे का, आज रोजी त्या ठिकाणी काय काय अडचणी आहेत आणि कोणता कोणता चार्ज साहेबांकडे अपूर्ण आहे, चौकशीचे निकाल झालेले आहेत का, हे बघूनच साहेबांनी चार्ज घ्यावा व माझ्या माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांचं हित साधावं एवढीच त्यांना विनंती. धन्यवाद.